पंढरपुरात चंद्रभागा नदीचे पाणी आता ओसरायला सुरुवात झाली आहे. सोमवारच्या तुलनेत तब्बल दीड मीटरने पाणी पातळी कमी झाली आहे. तर सध्या पंढरपूरची चंद्रभागा 30,000 क्युसेस इतक्या क्षमतेने प्रवाहित आहे. वाळवंटातील मंदिरांचा वेढा तसेच चंद्रभागेवरील सहा बंधारे आणि एक दगडी पूल अद्याप पाण्याखाली जरी असला, तरी आज दुपारपर्यंत चंद्रभागा नदीचे पाणी अधिक ओसरू शकते, असा प्रशासनाचा अंदाज आहे. अजूनही नीरा नदीतील प्रवाह चालू असला, तर पाण्याला असणारा वेग लक्षात घेता आज पाणी ओसरण्याची शक्यता आहे.
काय आपले मेसेज वेगळे असायचे ना.
అరే పాండు, ఇట్లా దిగు, నేను తీస్తా కదా.
खाली.